आणलंय मंडपासाठी लावायला आपल्या तोरण लागत होते, शेगावमधून आणले, दर्शनासाठी झालो तिथं.
नको ना.
छान छान आहे. हे दाखव मला, हे दाखव आणि दाखव, धरून दाखव इकडं. हा छान आहे गड्या, असं दाखव, असं पडा गड्या. हम्म, छान आहे. असंच तर म्हणत होते मग मी तुम्हाला असे दोरे शेगावमध्ये भेटले मस्त छान छान तोरण असेच लागत होते आपल्याला मंडपासाठी. डबल आणला एक जोड. दाखव निरंजन, काय आणलं पप्पांना दाखव. कार्टून तोरण आणलं, तोरण झुंबर हे असे आणले आपले सजावटीसाठी. हळदीचा कार्यक्रम काही लग्नाचा कार्यक्रम असला तर दाखव. अरे तुटून जाईल बरं, तुटून जाईल. वर धर, वर धर, धर बरं.
बरोबर आहे.
हम्म, हो खरंच छान आहे.
अरे काच काच हे काय काढ रे.
पाच पडे का चिटकून द्या लागते नाही. पाहते बाळा, थांब हाताला लागन. कोणाला लागलं तर शेगावमध्ये भेटतात आपल्या, मस्त घेऊन यायची स्वस्त्यात मस्त.
उठ रे, उठ एकदा मला पाहू दे कशाचं पलट. हे इथं गुतलं होतं ना ते याच्यात.
हम्म, नाही ते अगोदर पडेल.
गोंदाना लावून दे नाही.
चिटका आणून लावून त्याला.
आण. अव करा ते ना बा त्या पैसे.
ते बी चांगलं आहे हा.
घंटे मग म्हणून घेतलं ना ते.
गपसप आहे. गोंद आणून चिटकवलं जातं नाही.
अव ते आणलेली नाही का आपण चिटकवायचं.
हम्म, हा चिटकवलं जातं.
अरे काय याला काढू रे बाबा.
धर.